निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर लहामटे साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सहकार महर्षी गायकर साहेब, आमचे मार्गदर्शक अशोक अण्णा देशमुख, सुधीर अण्णा शेळके, अकोला तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शरदराव चौधरी, सीताराम अण्णा वाकचौरे, आमचे मित्र बबलू शेठ देशमुख, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक विनयजी सावंत साहेब, मोरे डॉक्टर, त्याचप्रमाणे आपल्या गावच्या उपस्थित असलेले आपल्या गावचे उपसरपंच संजयजी कोकणे, उपस्थित माजी सरपंच बाळासाहेब आबाळे, पुंजाबाबा आबाळे, नामदेवजी आबाळे, बाळासाहेब आबाळे काका, दीपकजी आबाळे काका, तो सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनींनो, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज ही बैठक एक होत आहे. या निमित्तानं सर्वप्रथम आपल्या गावच्या वतीनं मी उपस्थित सर्वांचं आमच्या निळवंडे गावात स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. एक नाव राहिलं माझ्याकडून पुंजा बाबा आबाळे पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही मी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं मला सुधीर मोमीची एक कविता आठवते. विनयजी सावंत साहेबांसोबत तिरंगा रॅलीत काम केल्यामुळे त्यांचा थोडासा गुण आलाय माझ्या. फेटे अंधाराचे झाले झाले मोकळे, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने प्रकाश जर कोणी आणायचं काम केलं असेल तर या किरण लहामटे साहेबांनी केलं. आणि प्रत्येक दरी खोऱ्यातून आज तुम्ही घाटघरला जा, वडवण्याला जा, पांढऱ्याला जा, इकडे पाठर भागात आपलेच मूळ गाव असलेल्या आबाळवाडीला जा, इकडे बेताक्याला जा किंवा जुन्नरच्या ब्राह्मणवाड्याच्या एखाद्या छोट्याशा जांभळीसारख्या खेडेगावात जा, या प्रत्येक गावात काही ना काही छोटे छोटे प्रश्न जर कोणी या मार्गी लावले असेल तर आपल्याला लहामटे साहेबांनी मार्गी लावले. आणि या निमित्तानं तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आपल्या गावात साहेब आले होते, इतर गावातही गेलो होतो. खरं तर या सर्व मायमावले, सर्व जे ज्येष्ठ नागरिक असतील, डॉक्टर साहेब अत्यंत सर्वजण खुश आहे की या तालुक्यात कधी नव्हती काम झाल्याचं पाहता, दवाखान्याचं काम असो, शाळेचं काम असो, कुठलंही काम असो, आणि सरकारही त्याच पद्धतीने या सर्व योजना राबवताना आपल्याला दिसतंय. लाडकी बहीण योजना असू द्या, पीएम किसान सारखी योजना असू द्या, प्रत्येकाला वैयक्तिक लाभाच्या योजना या सरकारच्या माध्यमातून मिळतात. खरं तर सगळेच मतदान करणार आहे संदीप भाऊ, त्यात काही शंका नाही. आम्हाला विजयासाठी लढायचंच नाही, आम्हाला लीडसाठी लढायचं आहे. आम्हाला जास्तीत जास्त लीड या तालुक्यातून मिळवायचं, त्याच्यासाठी आमचं लढाई आहे. विजय आमचा ठरलेला आहे, सर्व तालुक्याला माहिती आहे, जनतेला माहिती आहे. त्यामुळे मी प्रत्येक आलेल्या सर्वांना, या गावच्या सर्व मतदारांना विनंती करतो की येत्या वीस तारखेला दोन नंबरच्या बटनावर, घड्याळाच्या चिन्हावर आपलं बहुमूल्य मत देऊन आमदार साहेबांना पुन्हा एकदा या तालुक्याची सेवा करण्याची संधी आपल्या सर्वांना द्यायची, हीच विनंती मी या निमित्ताने करतो. धन्यवाद.
विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या निळवंडे गावामध्ये हॅलो राहू दे काय निळवंडेमध्ये ही प्रचाराची कॉर्नर सभा होते.
थोडी माग लावतो गाडी.
त्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन सीतारामजी गायकर पाटील, त्याचबरोबर अशोक अण्णा, त्याचबरोबर
पुढे गेला ते मागे ते नेमकं
आता काही कुटाणे करू नको. या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे बुवाजी वाकचौरे, त्याचबरोबर सुधीरांना तालुका अध्यक्ष शरदजी चौधरी, सुरेशजी आणि माझ्याबरोबर आलेले आदरणीय पुरोगामी चळवळीचे नेते विनयजी सावंत, अक्षयजी आबाळे, सर्वच उपस्थित मान्यवर. खरं तर या गावभेटीचा कार्यक्रम चालू आहे आणि दुसरीकडं शेतीची कामं पण खूप चालू आहे. म्हणजे वरच्या भागात गेले तर भात कापणी आहे, कारण परत कालपासून थंडी चांगली पडायला लागली, परत कढाणं पेरायचे आहेत लोकांना. पण तरी सुद्धा प्रत्येक गावात या निवडणुकीच्या काळातही पोहोचलं पाहिजे. आणि तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं दोनशे सत्तावीस गावं आणि वाड्यापाड्यात धरल्या तर तीनशे साडेतीनशे वाड्यापाड्यांसह आम्ही सर्व ठिकाणी पोहोचलो आणि संवाद साधला होता. पण या निमित्ताने परत एकदा संवाद साधतोय की तुम्ही अकोले तालुक्यात पाहत असाल याच्यापूर्वी रस्त्याची कशी अवस्था होती. आज तुमच्या गावातही निळवंडे आणि निळवंडे परिसरात रस्त्याची खूप वाईट अवस्था आहे, परंतु कामं मंजूर आहे. ठेकेदाराच्या नाथापणामुळे ते थोडीशी कामं करत नाही किंवा मोरांची कामं चालली ती उशिरा होत आहे, तर ती कामं लवकरात लवकर सुरू करायला तसं अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. पण त्याबरोबर आपली ग्रामपंचायत बिनविरोध झाली होती. ती ग्रामपंचायत ज्यावेळेस बिनविरोध झाली तर त्यावेळेला आपण प्रत्येक ग्रामपंचायतीला पंचवीस लाख रुपये देतो असं सांगितलं. आपल्या हा सभामंडप उभा आहे तो त्यातच आहे, तुमची ग्रामपंचायत बिनविरोध झाली आणि त्यातून हा सभामंडप. तालुक्याच्या गावाला जायला रस्ते कसे होते आपल्याला माहिती आहे. बाकी त्या सगळ्याच बाबींवरती आपण लक्ष देत आता म्हणून तुमचा एक मला वाटतं निळवंड्यापासून मधल्या मार्गे राजूरला एक रस्ता केला आता तिथं ज्या वस्ती होत्या वरती त्या आदिवासी वस्ती जंगलात राहत होते, त्यामुळं त्यांना पण रस्ता भेटला, तो रस्ता पूर्णत्वाला गेला. म्हणजे शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट या सगळ्या बाबींवरती आपण काम केलं आणि जनतेच्या सुखदुःखात तर कायमच राहील. त्यामुळं येत्या वीस तारखेला जर खरोखर मी तुमच्या पाच वर्षात सेवेत असेल, तुमची कामं केली असेल, मी जर परीक्षेत उत्तीर्ण झालो असेल चांगल्या मार्काने, तर तुम्ही येत्या वीस तारखेला घड्याळासमोर बटन दाबा आणि मला प्रचंड बहुमताने विजयी करा. आज शेतातली बरीच मंडळी शेतामध्ये आहे, काही पण संध्याकाळी आल्यावर बसले पारावरती थोडा गप्पा मारताना सांगा की आमदार साहेब येऊन गेले, आपल्याला वीस तारखेला आमदार साहेबांना मतदान द्यायचं. या सरकारमध्ये परत अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजे, त्यासाठी आपल्याला मतदान करायचं. कारण शेवटी आमदार ज्याचे जास्त, जी आतापर्यंत आमदार जी दिले दादांच्या वाट्याला, त्यात जो टक्केवारी जर आमदारांची जास्त राहील तर नक्कीच महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून दादांना पाहायला आपल्याला आवडेल. आणि मग याच्यासाठी तुम्ही सांगितलं पाहिजे, तुम्ही जेव्हा भावाला फोन कराल, मित्राला फोन कराल, सासूरवाडीला फोन कराल, ज्यांना कोणाला फोन कराल, दापोली तालुक्याचे मतदार जर असतील तर त्यांना सांगितलं पाहिजे की इथं आपल्याला घड्याळाला मतदान करायचं. आणि जिथं बाहेरचे मतदार असतील तर तिथं महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल तर त्याला मतदान करायला तुम्ही सांगितलं पाहिजे. कारण दिवस थोडे, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणं प्रत्येकाला शक्य नाही. म्हणून हे सगळं महत्वाचं काम तुम्हाला करायचंय. हे आश्वासन करण्यासाठी तुम्हाला, हे विनंती करण्यासाठी तुमच्याकडे मी आलोय. म्हणून तुम्हाला परत एकदा विनंती करतो की येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबा आणि मला प्रचंड मताने विजयी करा, ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आमदार साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमदार साहेबांचं आलेले गायकर साहेब सर्व मान्यवरांचा आभार व्यक्त करतो आणि इथे भेटीची सभा संपली असून जाहीर करतो.